नेमकं आता अंबडच्या बस स्थानकामध्ये एक बस घुसलेली आहे आणि नेमकं त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे आहे किती रुग्ण ऍडमिट आहेत, कुठं रेफर केले, त्यांची प्रकृती कशी आहे, काय आहे?
हा, आज दुपारी अंबड बस स्थानकामध्ये एक बस जी आहे प्लॅटफॉर्मवर घुसल्याने तेथील काही जखमी झालेत. त्यातले काही जखमी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे गेले, तर काही जखमींना जिल्हा रुग्णालय जालना अपघात विभागामध्ये संदर्भित करण्यात आले होते. त्यापैकी 2 गंभीर झालेले असून त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. मुरलीधर आनंदा काळे, वय वर्ष 60, राहणार शेवगा, तसेच दुसऱ्या मृतकाचे नाव आहे खलीलला शेख, वय 70 वर्षे, राहणार बुऱ्हाणनगर, जालना. तर 2 बच्चू जे आहेत रेहान शेख आणि आयान शेख यांना त्यांच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयामध्ये, बाल रुग्णालयामध्ये भरती केलेलं आहे. तर दुसरे रुग्ण पारुबाई नवगुरे यांना सुद्धा फ्रॅक्चर झाले असल्यामुळे छातीचा त्यांनी घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे घेऊन जाण्याची विनंती केली. त्यांना ते जात आहेत. आज जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये एक रुग्ण आहे ज्यांचं नाव हिना शेख आहे. त्यावरती आमचे तज्ज्ञ डॉक्टर उपचार करत आहेत.
किती रुग्ण आले होते आपल्याकडे?
एकूण 6 रुग्ण आलेले आहेत.
त्यामध्ये मृत्यू
मृत्यू 2 झालेले आहे, 3 संदर्भित झालेले आहे आणि एकावरती उपचार चालू आहे.
काय नाव सर?
मी doctor Rajendra Gadekar, additional civil surgeon, civil hospital, Jalna.